श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे श्रावण सोमवारी पूजा कशी मांडावी आणि घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने आपण भोलेनाथांची पूजा मांडायची आहे आणि शिवमूठ कशा पद्धतीने वाहायची आहे याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या असं जाणून घेणार आहोत. आणि बघा, परत आपण शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दल देखील आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर कोणतीही सेवा करताना दिव्याच्या साक्षीनं सेवा करायची आहे. म्हणजे आपली जी काही सेवा आहे ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचेल. मग आपण सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलित करून घेऊया. तर बघा, मी इथं हा दिवा घेतलेला आहे. दिवा लावून घेतला, दिव्याला हळदी कुंकू, दिव्याला अक्षदाचं आसन देखील दिलेलं आहे. आणि आता आपण दिवा लावून आपली घरच्या घरी साध्या पद्धतीने पूजा करून घेणार आहोत. आता बघा, श्रावण महिना म्हटलं की व्रत वैकल्याचा महिना, आपल्या सर्व महिलांचा आवडता महिना. मग आपल्याला आता भोलेनाथांची पूजा मांडायची आहे श्रावण सोमवारची, आपल्याला शिवमूठ व्हायची आहे. मग आपल्याला त्या अगोदर बघा गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची पूजा करायची आहे तर बघा आपल्याला अगोदर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. विड्याच्या पानावरती आपल्याला थोड्या अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा म्हणजे पूजेसाठी घ्यायचे आहेत. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर मग तुम्ही गणपती स्वरूप सुपारी मांडली तरी देखील चालेल. आता माझी पूजा झालेली आहे, माझा गणपती बाप्पांचा अभिषेक झालेला आहे, म्हणून मी गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. तुम्ही जर पूजा मांडताना गणपती बाप्पांचा अभिषेक झाला नसेल, तुमची पूजा झाली नसेल तर तुम्ही नक्की गणपती बाप्पांचा अभिषेक करा आणि त्यानंतरच गणपती बाप्पा येथे स्थापित करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. गणपती बाप्पांची पूजा केली म्हणजे आपलं कोणतंही कार्य बघा निर्विघ्नपणे पार पडतं म्हणजे पडतंच. तर आता आपण दिव्याला देखील एक फूल ठेवून घेऊयात. यानंतर आपल्याला बघा एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला भोलेनाथांची मूर्ती आता आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्या देवघरामध्ये कधीही शिवलिंग असताना अगदी या पद्धतीने असावा, अखंड असावं, अगदी आपल्या अंगठ्याच्या वरती देखील नाहीये बघा माझं, असं शिवलिंग असावं. म्हणजे आपण जी काही सेवा करतो भोलेनाथांची ती आपली नक्कीच सफल ठरेल, आपल्या घरामध्ये नक्कीच सुख समाधान नांदेल. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, पळीनं 7 वेळा भोलेनाथांना आपल्याला म्हणजे दुधाचा म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे. अगदी बघा, तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे तो म्हणा, श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणा, किंवा तुम्हाला सोपं जात असेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्ही 7 वेळा दुधाने अभिषेक करा, किंवा मग तुम्ही पूर्ण पंचामृत जरी घेतलं आणि त्यानं जरी अभिषेक केला तरी देखील चालते. आता बघा, कधीही भोलेनाथांना आपण दररोजचीही देवपूजा करत असताना याच पद्धतीने ताटामध्ये शिवलिंग घ्यायचं. आपली दररोजची देवपूजा करताना देखील या पद्धतीने शिवलिंग मांडायचे आणि पाणी आपण शिवलिंगाला अर्पण करताना कधीही तांब्या अशा पद्धतीने धरायचा आणि या पद्धतीने इथून सुरुवात करायची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. याच पद्धतीने बघा शिवलिंगाला अगदी दररोज आपण जलाभिषेक करायचा आहे, अगदी श्रावण महिन्यात देखील. आणि आता आपण दररोज प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे आहेच, मग आपण याच पद्धतीने जलाभिषेक देखील आपल्याला करायचा असतो. आता आपण आपल्याला श्रावण महिन्यामध्ये बघा अभिषेक पात्र देखील आपण याच पद्धतीने अख्खा महिनाभर देखील आपण भोलेनाथांसाठी लावू शकतो, किंवा मग महिनाभर जर समजा नाहीच लावणं तुम्हाला शक्य झालं तर प्रत्येक सोमवारी तसेच प्रदोष असेल त्या दिवशी आपण नक्कीच अभिषेक पात्र लावू शकतो. तर बघा आता भोलेनाथांचे आपण अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण स्वच्छ शिवलिंगाला पुसून वगैरे आपण थोड्याशा अक्षदा ठेवून घेऊयात आणि त्यानंतर शिवलिंग मांडून घेऊया. आता बघा आपल्याला जे काही सर्व फुलं, बेल, धोत्र्याचं फुल म्हणजे आपल्याला जे भेटेल ते नक्कीच आपल्याला भोलेनाथांना व्हायचं आहे. त्या अगोदर बघा या प्रकारचा भस्म असतो तो आपल्याला असा 3 बोटांनीच कधीही भस्म लावायचा, ब्रह्मा विष्णू महेश, त्याशिवाय भोलेनाथांचा शृंगार पूर्ण होतच नाही. आपल्याला कधीही एका बोटानं बघा भस्म लावायचा नाही, तो आपली म्हणजे मग पूजाच पूर्ण होत नाही.
भोलेनाथांना शृंगार खूप आवडतो. पार्वती माता भोलेनाथांचा शृंगार करतात कधीही, तर त्यांना शृंगार खूप आवडतो. यानंतर बघा आपण पांढरं फूल वाहून घ्यायचं आहे. तर फूल वाहताना कधीही भोलेनाथांना या पद्धतीने फूल व्हायचं. जे काही समजा देठ असतं ते वरती आलं पाहिजे आणि फूल भोलेनाथांकडे करायचे. या पद्धतीने आपल्याला सर्व फुलं जी आहेत ती भोलेनाथांना वाहून घ्यायची आहेत आपल्याला. आणि आपण ही पूजा अगदी साध्या पद्धतीने घरच्या घरी करू शकतो. आपला भाव भोलेनाथांपर्यंत पोहोचला पाहिजे. बघा, माणसाचं मन निर्मळ असेल तर पूजा नक्कीच भगवंत आपली स्वीकारतात. अशा पद्धतीने आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. आता सोमवारी बघा, पहिल्या सोमवारी कधीही तांदळाची शिवमूठ असते. मग आपल्याला तांदळाची शिवमूठ अर्पण करायची आहे. मग कशा पद्धतीने अर्पण करायचे आहे हा आपल्या प्रत्येक जणीला पडलेला प्रश्न आहे. आपल्याला दूध देखील ठेवायचं आहे प्रसाद म्हणून, पाणी ठेवायचं आहे, या सर्व गोष्टी. आणि आता ही समजा आपण श्रावण सोमवारी पूजा मांडली तर ही पूजा दिवसभर राहू द्यायची आहे. अगदी बघा, आपण या दिवशी फळ देखील ठेवू शकतो भोलेनाथांसाठी आणि फळ हे नक्कीच आवर्जून ठेवायलाच पाहिजे. आपण उपवास असल्यानंतर फळ खातोत म्हटल्यानंतर आपण देवासाठी तर नक्कीच फळ ठेवायला पाहिजे आवर्जून भोलेनाथांसाठी देखील. आता जर अभिषेक पात्र असेल तुमच्याकडे तर तुम्ही अभिषेक पात्र देखील याच पद्धतीने आपण पूजा करून लावू शकतो अगदी दिवसभर. मग तुम्हाला जे मंत्र पठण करायचे, तसेच बघा श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचे पारायण देखील प्रत्येक व्यक्ती करते. प्रत्येक व्यक्तीची शिवलीला अमृत पारायण हे करतातच. आणि जर समजा पारायण करणं नाहीच झालं तर आपण श्रावण सोमवारच्या दिवशी आपल्याला 11वा अध्याय तर नक्कीच वाचायचा आहे. बघा, शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. मग आपण पूजा वगैरे मांडून घ्यायची आणि शिवलीला अमृताच्या 11व्या अध्यायाचे आपण नक्कीच पठण करू शकतो. आता मी तुम्हाला शिवमूठ कशा पद्धतीने व्हायची ते दाखवत आहे आणि मंत्र देखील कोणता म्हणायचा आहे ते देखील तुम्ही बघा आणि तो मंत्र देखील तुम्ही म्हणा. जर समजा तुमच्या असं लक्षात नाही राहिलं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मंत्र नक्कीच देते आणि स्क्रीनवरती देखील मंत्र तुम्हाला दाखवते. आता बघा, शिवमूठ व्हायची तर मग आपल्याला बघा अक्षदा अगदी अखंड घ्यायच्या, या पद्धतीने अक्षदा घ्यायच्या आता प्रत्येक व्यक्तीला प्रश्न पडतो बघा, आपण शिवमूठ वाहिली, आता 5 सोमवार आले, 4 सोमवार आले, प्रत्येक सोमवारी शिवमूठ ही वेगळी असते. मग आता ही शिवमूठ वाहिलेल्या धान्याचं काय करायचं? मग आता ह्या अक्षदा आहेत, तांदूळ आहेत. मग बघा, तुम्हाला जर वाटलं तर आपण याचा भात करून देखील खाऊ शकतो. तसेच बघा आपण हे पक्ष्यांना देखील खायला घालू शकतो. आता ही शिवमूठ वाहताना ह्या जे अक्षदा आहेत तर ह्या आपल्याला अशाच कोरड्या घ्यायच्या नाहीत. त्या बघा आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्या आणि आपल्याला अशा पद्धतीने मूठ करायची आहे, अशा पद्धतीने, आणि वरतून पाणी सोडायचं किंवा मग हातावरती असे तुम्ही ह्या अक्षदा ओल्या करून घ्या आणि आपल्याला ही शिवमूठ अशा पद्धतीने व्हायची आहे. आता शिवमूठ वाहत असताना ओम नमः शिवाय म्हणा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा, किंवा मग बघा तुम्हाला मी तो मंत्र सांगते. शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिवरा भाया, ननन जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा, अशी प्रार्थना करायची आहे शिवमूठ वाहताना. बघा आपल्याला अशा पद्धतीने ही जी आहे ती शिवमूठ वाहून घ्यायची आहे. मग आता ही शिवमूठ वाहिलेले तांदूळ पक्ष्यांना टाका किंवा मग आपण भात केला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने बघा आपल्याला श्रावण सोमवारी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही जी आहे ती पूजा करून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.